खऱ्या अर्थानं आपल्या सरकारने घेतलेले निर्णय किती महत्वाचे आहेत. एकीकडे पाणी तर दिलंच, पण दुसरीकडे आम्ही निर्णय केला आपल्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरता शेतकऱ्यांचं विजेचं बिल हे पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. आता तुम्हाला बिल येत आहे, पण ज्याच्याकडे बिल आलं असेल त्याला माहिती आहे, त्या बिलात लिहिलं असतं भरावयाचे पैसे 18,000 रुपये, सरकारने भरलेले पैसे 18,000 रुपये आणि शेतकऱ्याला भरायचे पैसे 0 0 0, एकही पैसा शेतकऱ्याला भरायचा नाही. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय आपण केला. एवढंच नाही, दुसरा निर्णय आपण केला, शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली पाहिजे. आपण अर्धे दिवस सकाळी, अर्धे दिवस रात्री, म्हणजे माझ्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत राब राब राबायचं, हाडाचं काडं करायचं, रक्ताचं पाणी करायचं आणि त्या ठिकाणी शेतमाल पिकवण्याकरता रात्रीचा दिवस करायचा. आम्ही निर्णय केला, दिवसा शेतकऱ्याला 12 तास वीज मिळाली पाहिजे. देशातली पहिली शेतीची वीज वितरण कंपनी ही महाराष्ट्रामध्ये काढली. आता आमच्या शेतकऱ्यांकरता वेगळी वीज कंपनी आहे, ज्या कंपनीतनं शेतकऱ्यांना वीज देतोय. आणि 12,000 मेगावॅटचे सोलरचे प्रोजेक्ट हे आपण सुरू केले. आता पुढच्या 15 ते 18 महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा 12 तास वीज ही त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. रात्री कुठल्याही शेतकऱ्याला शेतीमध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि जी वीज 8 रुपयाला सरकारला पडायची, केवळ 3 रुपयात आता सरकारला पडते. म्हणजे सरकारची 5 रुपये प्रति युनिटची बचत, 10,000 कोटी रुपयाची बचत आता आपण सुरू केली. आणि आता त्याच्या पुढे उद्या सोलापूरला मी लॉन्च करतोय की ज्या योजनेमध्ये आमच्या ज्या उपसा सिंचन योजना आहेत, या सगळ्याच्या सगळ्या उपसा सिंचन योजना आता मी सोलरवर नेतोय, त्याचा उद्या शुभारंभ करतोय. आता उपसा सिंचन योजनांना लागणारी वीज ही पण सोलारच्या माध्यमातून येणार. त्यामुळे शेतकऱ्यांवरही बोजा नाही आणि सरकारवरही बोजा नाही, अशा प्रकारचं काम आपण केलं. आणि तिसरी गोष्ट काय, याच्या पुढे तुम्ही कनेक्शन मागितलं, कोणीही पंप मागितला, लाईनीत उभं राहण्याची आवश्यकता नाही. आम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना आणलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत 2.5 लाखाचा, 3 लाखाचा पंप शेतकऱ्यांनी केवळ 10% पैसे भरायचे, 90% पैसे आम्ही भरणार आहोत आणि तुम्हाला तो पंप त्या ठिकाणी लावून देणार आहोत. 25 वर्ष तुम्हाला मोफत वीज मिळेल. 5 वर्ष त्याची देखभाल दुरुस्ती आम्ही करणार. त्याचा विमा पण काढलाय. पंप चोरी गेला तर विम्याचे पैसे देणार, तुटफूट झाली तर विम्याचे पैसे देणार. म्हणजे आता शेतकऱ्याला वाट पाहण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही थेट अर्ज करायचा, 10% पैसे भरायचे आणि एका महिन्याच्या आत तुमच्या शेतीमध्ये सौर कृषी पंप त्या ठिकाणी फिट झालेला असेल. अशा प्रकारची योजना आपण आणलेली आहे. बंधू भगिनींनो, हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांना दिलासा देणारं सरकार आहे. 1 रुपयात पीक विमा आपण आणला. 1 रुपयातल्या पीक विम्यातनं आपल्या शेतकऱ्यांना 8,000 कोटी रुपयाचा फायदा आपण दिला. एकीकडे शेतकऱ्यांचा विचार आपण करतोय आणि आज मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या कामाची सुरुवात आपण करतोय आणि याही ठिकाणी 17,000 हेक्टर जमीन पूर्णपणे ओलिताखाली आपण आणतोय. कारण आपण निर्णय घेतला की आता पाटाचं पाणी नाही, पाईपचं पाणी शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत न्यायचं आणि पाईप पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीत पाणी नेलं आणि ड्रीपच्या माध्यमातनं थेंब थेंब पाण्याचा उपयोग केला. आज पूर्णपणे परिवर्तन होताना आपल्याला दिसत आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मला अनेक लोक विचारतात, अहो पाणी तुम्ही आणलं कुठनं, तुम्ही हे पाणी पैदा केलं कुठनं? कुठे 2 TMC देताय, कुठे 6 TMC देताय, कुठे 8 TMC देताय. पण मी माझ्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. शेवटी मनामध्ये करण्याची जिद्द असावी लागते, जिद्द. मी सांगितलं आपल्याला करायचं आहे. आमच्या अधिकाऱ्यांनी फेर नियोजन केलं, पाण्याचा थेंब थेंब वाचवला, PDN पद्धत केली, ड्रीप इरिगेशन केली आणि मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध झालं. या ठिकाणी तीनही जिल्ह्यांच्या ज्या गावांना जन्मात पाणी मिळणार नाही असं लोक म्हणायचे, ती गावं पाणीदार करण्याचं काम हे आपण या ठिकाणी करून दाखवलं. एकीकडे जलयुक्त शिवारच्या माध्यमातनं जलसंधारणाचं काम केलं आणि दुसरीकडे या सगळ्या टेंभूची असेल, म्हैसाळची योजना असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातनं लोकांच्या, शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पाणी पोचवण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं असेल तर पाणी आलं की परिवर्तन होतं. पाण्याने शेती पिकते, पाण्याने बगायती होते, पाण्यामुळे उद्योग येतो, पाण्यामुळे रोजगार मिळतो. ते पाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलेलं आहे.
मंडळी, हे होते आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पंढरपूर येथील एका भूमिपूजन कार्यक्रमादरम्यान त्यांनी शेतकऱ्यांसाठी कोणकोणते योजना सुरू केलेल्या आहेत असं या ठिकाणी सांगितलं आहे. तसेच त्यांनी शेतकऱ्यांसाठी कुसुम सोलार योजना देखील सुरू केलेली आहे असं या ठिकाणी सांगितलं. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांना सोलार देखील उपलब्ध करून दिलेले आहेत, वीज बिल देखील मोफत करून दिलेलं आहे. तसेच शेतकऱ्यांना आता शेतीसाठी दिवसा लाईट दिली जाणार आहे असं देखील या ठिकाणी घोषित केलेलं आहे. तसेच राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देखील उपलब्ध करून दिलेला आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. अशा बऱ्याच घोषणा या कार्यक्रमादरम्यान केल्या. अशाच अपडेटसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.